महायुती सरकारच्या नगरविकास विभागाने राज्यातील महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींसाठी नव्याने प्रभाग रचना करण्याचा आदेश दिला. या पार्श्वभूमीवर कार्यवाही देखील युद्ध पातळीवर सुरू झालेली असतानाच या निवडणुकांना पुन्हा ग्रहण लागले आहे. प्रभाग रचनेला खंडपीठात आव्हान दिले गेले आहे. या प्रकरणात राज्य सरकार आणि निवडणूक आयोग यांना तातडीने नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्रभाग रचनेसंबंधी शासन निर्णयावर टांगती तलवार आली आहे. दरम्यान दाखल याचिकेवर आता 19 जून रोजी सुनावणी देण्यात आली असून या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालय काय आदेश देणार याकडे सर्वच प्रमुख पक्ष, पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते यांचे लक्ष लागून राहणार आहे. सुरुवातीला ओबीसी आरक्षण आणि त्यानंतर आता प्रभाग रचनेचे ग्रहण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना लागलेले आहे. त्यामुळे इच्छुकांचा जीव पुन्हा टांगणीला लागणार आहे. 4 मे 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाने प्रभाग रचनेसंदर्भात दिलेल्या आदेशानुसार राज्य सरकारचे 11 मार्च 2022 रोजीचे नवीन प्रभाग रचना करण्याचे आदेश लागू होत नाहीत, तर 6 मे 2025 रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशात ही नवीन प्रभाग रचना करण्याचे आदेश नाहीत असे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार नवीन प्रभाग रचनेचा आदेश रद्दबातल ठरतो. एकदा निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्यामध्ये कोणतेही बदल वैध नाहीत असे याचिकाकर्त्यांच्या वतीने सुनावणीवेळी म्हणणे मांडण्यात आले. एकदा निवडणूक जाहीर झाल्यानंतर राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारने नंतर घेतलेले विविध निर्णय, अधिसूचना प्रभावी होत नाहीत असे न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. सुनावणी अंती खंडपीठाने राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारला नोटीस बजावली. नवीन प्रभाग रचनेच्या आदेशाविरोधात लातूर जिल्ह्यातील औसा इथल्या माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करत आव्हान दिलं आहे. या याचिकेची न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती सचिन देशमुख यांनी दखल घेत राज्य सरकारच्या नगर विकास विभागाचे प्रधान सचिव, राज्य निवडणूक आयोग आणि नगरपालिका प्रशासनाच्या संचालकांना नोटीस बजावल्या आहेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी 19 जूनला होणार आहे. आदेशाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिले गेले आहे. राज्य सरकारनं 10 जूनला जाहीर केलेल्या नवीन प्रभाग रचना आदेशाला लातूर जिल्ह्यातील औसा इथल्या माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिलं. 8 जुलै 2022 रोजी स्थगित केलेला निवडणूक कार्यक्रम जैसे थे ठेवण्यात यावा, केवळ मतदार यादी नूतनीकरण आणि ओबीसी आरक्षण या बाबी समाविष्ट कराव्यात अशी विनंती सदर याचिकेत करण्यात आली आहे.
14 मे 2025 रोजी राज्य निवडणूक आयोगाने सरकारच्या नगरविकास विभागास पत्र दिले. त्यात राज्यातील प्रलंबित नगर परिषद, जिल्हा परिषद, नगरपंचायत आणि महानगरपालिकेमध्ये नव्याने प्रभाग रचना करण्याविषयी निर्देश दिले होते. यामध्ये यापूर्वीच निवडणूक जाहीर झालेल्या 92 नगरपरिषद आणि 4 नगरपंचायतींचा समावेश होता. त्याला अफसर शेख यांनी याचिकेद्वारे आक्षेप घेतला आहे. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला असून आता 2017मधील निवडणुकीतील जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समित्यांच्या गटरचना विचारात घेऊन कार्यवाही होणार आहे. त्यामुळे निवडणूक यापूर्वीच्याच गट आणि गणरचनेनुसार होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे 68 गट आणि जिल्ह्यातील 11 पंचायत समितीतील 136 गटांसाठी हे निवडणुकांचे रणांगण गाजणार आहे. निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षणही पडणार आहे. स्थानिकच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्याकडून राजकीय आडाखे बांधणे सुरू झाले आहे. राज्य शासनाच्या वतीने निवडणुका घेण्यासाठी हालचाली वाढल्या आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समित्यांची निवडणूकही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार आहे. यासाठी राज्याच्या ग्रामविकास विभागाने आदेश काढून गट आणि गणरचनेविषयी सूचना केली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेसाठी 65 गटांमध्ये निवडणूक होणार आहे. जिल्ह्यात पंचायत समितीचे 136 गण राहणार आहेत. त्यासाठी 2017च्या सार्वत्रिक निवडणुकीची गटरचना विचारात घेऊन कार्यवाही करावी लागणार आहे. यासाठी वेळ लागणार आहे. दरम्यान जिल्हा परिषदेची निवडणूक पुढील 4 महिन्यात होणार आहे. त्यामुळे राजकीय पक्षही निवडणुकीच्या तयारीत लागले आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक 2017मध्ये झाली होती, तर मुदत 2022 मार्चमध्ये संपली. त्यामुळे जिल्हा परिषदेत 68 सदस्य त्यावेळी होते. आता जिल्हा परिषदेचे 68 सदस्य राहणार आहेत. जिल्हा परिषदेच्या गटांची संख्या कायम राहिली असली तालुक्याच्या गटांची आकडेवारी मात्र बदलणार आहे. 10 वर्षांपूर्वी जिल्हा परिषदेचे 68 गट होते, पण माळशिरस तालुक्यात शहरांच्या ठिकाणी नगर परिषद आणि नगरपंचायती वाढल्या. शहराजवळील भाग नगरपालिकात घेण्यात आला. त्यामुळे गटांची संख्या माळशिरस तालुक्याने 2ने कमी झाली. मात्र करमाळा आणि उत्तर सोलापूर तालुक्यात प्रत्येकी 1ने संख्या वाढली आहे.